राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज यवतमाळ येथील पंडित दीनदयाल यांच्या जयंतीनिमित्त समारोपीय कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी पंडित दीनदयाल संस्थानचे अध्यक्ष नरहरजी देव, मनीषजी गंजीवाले, मृदू व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ पालकमंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, ओबीसी पिछडा वर्गाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार हंसराज अहिर यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून स्थान ग्रहण केले. त्यानंतर पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जीवनकार्याची माहिती अध्यक्ष नरहरजी देव यांनी दिली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी हॉटेल व्हेनेशियन येथे आयोजित कार्यक्रमातील सभेत बोलताना पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी इंग्रजांच्या काळात उच्च शिक्षण घेऊन समाजहितासाठी कामासाठी वाहून घेतले. यामध्ये त्यांनी अंत्योदय हे कार्य सुरू करून समाजातल्या प्रत्येक घटकातील निराश्रित गरीब कुटुंबांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम त्यांनी केले. त्यामुळे आपला शेतकरी सुद्धा आता शाश्वत शेतीकडे वळला पाहिजे. अंतोनात खते, कीटकनाशके वापरून जमिनीचा पोत घसरविला. पहिल्यांदा शेतकऱ्याचा याला फायदा झाला, मात्र जमिनीचा पोत उतरल्याने कृषी निविष्ठांची वाढ झाली आणि उत्पादन आहे तेवढेच राहिले. त्यामुळे खर्च वाढला पण उत्पादन वाढलं नाही. अशा परिस्थितीत नैसर्गिक शेती करून शाश्वत शेतीकडे शेतकरी वळला पाहिजे, असे मुख्यमंत्री यावेळी बोलत होते. तसेच राज्यात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती आली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र हळूहळू हे सरकार शेतकऱ्यांना पुन्हा मदत देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढविण्याचे काम करणार आहे. यवतमाळ जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळख आहे, मात्र या जिल्ह्याची ओळख आता शेतकरी विकास म्हणून होणार आहे. याबाबत राज्यपालांनी नैसर्गिक शेतीचे मॉडेल तयार केले आहे. हे मॉडेल फक्त शेतकऱ्यांच्या शेतीतूनच शेतासाठी उपयोगात येणार असणार आहे.
वाढली पाहिजे, त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम झालं पाहिजे.
यावेळी असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवले.
आमच्या शेतीमध्ये सामूहिक शेतीच्या माध्यमातून यांत्रिकीचा वापर करून त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन खर्च कसा कमी करता येईल हा प्रयत्न आहे.
दैनिक अजिंक्य भारत डिजिटल न्यूजसाठी यवतमाळवरून गणेश खडसे.
जी काही आपण उत्पादन करतो त्याला योग्य भाव मिळण्याकरता त्या ठिकाणी मार्केट सोबत लिंकेज कसं करता येईल त्याची योजना आपण तयार केलेली आहे. आपल्या ज्या प्राथमिक सोसायटी आहेत या सोसायट्यांना मल्टीपर्पज सोसायटीमध्ये परिवर्तित करून त्यांच्या माध्यमातून एक नवीन बाजार हा कसा तयार करता येईल आणि योग्य अशा प्रकारची आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाची किंमत कशी मिळू शकेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण सुरू केलेला आहे. आणि या सगळ्याला आता नैसर्गिक शेतीची जोड देखील आम्ही दिलेली आहे. आणि आमचा प्रयत्न असेल की पुढच्या काळामध्ये आमचं हे जे नैसर्गिक शेतीचं मिशन आहे या मिशनमध्ये आपलं जे दीनदयाल सेवा प्रतिष्ठान आहे त्यालाही आम्ही समाविष्ट करून घेऊ आणि तुम्हाला याचे एक प्रकारे प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी देऊ की ज्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून आम्ही त्या ठिकाणी एक नवीन मॉडेल आपल्याला तयार करायचं आहे. आज आपल्याला माहिती आहे, आपल्या पंतप्रधान महोदयांनी याच अंत्योदयाच्या विचारातनं लखपती दिदी सारखा कार्यक्रम हातामध्ये घेतला. आज लखपती दिदी कार्यक्रमाचा अर्थ काय आहे, तर आमच्या ज्या बहिणी वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावतील त्या लखपती दिदी आहेत. एकदा 1 लाख रुपये किंवा 1 लाख रुपयाची संपत्ती नाही, दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा त्यांना कमवायचा आहे. आणि आम्ही हा निर्णय घेतला की या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी आमच्या बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत. त्यातल्या 13 लाख आम्ही बनवून चुकलो, 12 लाख आता शेवटच्या टप्प्यात आहे. या वर्षी आम्ही 25 लाखाचा आकडा गाठू, पुढच्या वर्षी 50 लाखाचा आकडा गाठू आणि त्यानंतर 1 कोटी आमच्या बहिणींना आम्ही त्या ठिकाणी लखपती दिदी बनवणार आहोत. कारण अंत्योदयाच्या विचारामध्ये हा लखपती दिदीचा जो केंद्र सरकारने मोदीजींनी कार्यक्रम दिलाय.